चला विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पॉलिटीचे कलम 163 आणि 164 पाहणार आहोत, जे की राज्य मंत्रिमंडळासंबंधी आहे. राज्य मंत्रिमंडळ आणि राज्यपाल यासंबंधी आहे आणि खूप महत्त्वाचे कलम आहेत हे दोन, यावर नेहमी प्रश्न असतो. यापैकी 164 हे तर खूपच महत्त्वाचं आहे. आता आपण ते कसं, कारण त्यामध्ये भरपूर सब कलम आहेत, कसं लक्षात ठेवायचं ते आता सर्व पाहणार आहोत. बघा 163 काय आहे, कलम 163 काय आहे की राज्यपालास सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद आहे. बघा राज्यपालास सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल अशी 163मध्ये तरतूद आहे. तर आता लक्षात कसं ठेवायचं बघा, तर बघा हे CMच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असतं. राज्यपालास सल्ला देण्यासाठी CMच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद 163मध्ये. ते लक्षात कसं ठेवायचं बघा. आता पृथ्वीराज चव्हाण हे CM आपण पकडू. पृथ्वीराज चव्हाण या CMसह एक मंत्रिमंडळ असेल जे की राज्यपालाला सल्ला देईल. ही एक ट्रिक. आता मी पृथ्वीराज चव्हाणच का घेतले CM, कारण पृथ्वीराजचा जो P आहे तो ह्या 16ला येतो. बघा हे 163मधले पहिले 16, तो P येतो 16 नंबरला. त्यानंतर चव्हाणचा जो C आहे तो 3 नंबरला येतो. अशा प्रकारे PC म्हणजे 163 असं कलम लक्षात ठेवा. ओके, आता पुढे आता 164 बघा, 164 1, 164 1 बघा 164 1मध्ये काय सांगितलेलं आहे की एक बघा एक नुसार एक CM असेल आणि इतर मंत्र्यांची निवड ही राज्यपालाद्वारे केली जाईल. एकनुसार एक CM बघा 164 1 नुसार एक CM आणि इतर मंत्र्यांची निवड ही राज्यपालाकडून केली जाईल आणि इतर मंत्र्यांची निवडसुद्धा राज्यपालाकडून केली जाईल CMच्या सल्ल्याने. तसेच इतर मंत्री आणि CM हे राज्यपालाला जबाबदार असतील. तसेच Z.com बघा काय Z.com म्हणजेच काय बघा, Z.com म्हणजे Z.com मधला Z म्हणजे झारखंड, C कॉममधला C म्हणजे छत्तीसगड, O म्हणजे ओडिसा आणि M म्हणजे MP. या राज्यात एका आदिवासी कल्याण मंत्र्याची निवडसुद्धा राज्यपाल करतात. ह्या चार राज्यात आदिवासी कल्याण मंत्र्याची निवडसुद्धा राज्यपालाकडून केली जाते. हे 164 1मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आता आपण 164 1 ए पाहू. 1 ए बघा 164 1 ए बघा हे कलम खूप महत्त्वाचं आहे. 164 1 ए यावर खूप वेळा प्रश्न आलेला आहे.
बघा, 1A मध्ये काय तरतूद आहे की हे बघा, CM सहित, बघा CM सहित मंत्र्यांची संख्या ही मिनिमम 12 असेल आणि मॅक्झिमम किती असेल? 15%. कशाच्या? विधानसभेच्या 15%. बघा, मंत्रिमंडळ किती असेल? मिनिमम मंत्रिमंडळात 12 मंत्री किंवा मॅक्झिमम मिनिमम 12 ते मॅक्झिमम किती असतील? विधानसभेच्या 15%, विधानसभेच्या 15%. उदाहरणार्थ जर महाराष्ट्राचं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 288. विधानसभेचे सदस्य किती आहेत? 288. त्या 288च्या 15% जेवढे होतात तेवढे मॅक्झिमम मंत्री असतील महाराष्ट्राच्या विधिमंडळात, किंवा मिनिमम किती? 12. 12पेक्षा कमी नसतील आणि मॅक्झिमम या 288च्या 15%पेक्षा जास्त नसतील. मग ते 288चे 15% किती येतात ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा, कारण आपण इथं पॉलिटी शिकतोय, गणित नाही. आता ते काढून घ्या तुम्ही, कारण कधी कधी 15%च्या ऐवजी ते आकडा विचारतील आयोग, त्यामुळे ते 15% किती होतात 288चे ते तुम्ही काढून घ्या. बघा, आता ते जाऊ द्या, आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा, 164 1A यामधला जो ए आहे, याला काय म्हणायचं? ए फॉर आवाका, मंत्रिमंडळाचा आवाका असं लक्षात ठेवा. आवाका म्हणजेच काय की मंत्रिमंडळाचा आवाका मिनिमम 12 आणि मॅक्झिमम विधानसभेच्या 15% असेल, यापेक्षा जास्त नसेल असं लक्षात ठेवा. म्हणजे ए फॉर मंत्रिमंडळाचा आवाका असेल असं लक्षात ठेवा, किंवा आवाका किंवा आकार असं लक्षात ठेवा. आणि हे CM सहित असणार आहे. एका वेळेस प्रश्न विचारला होता की CM सोडून, मात्र CM सोडून नाही तर CM सहित तेवढा आकडा असतो 12 ते मॅक्झिमम 15%. आणि ही जी तरतूद केलेली आहे ही 91व्या घटनादुरुस्तीने केलेली बघा, कितव्या? 91व्या घटनादुरुस्तीने. किती? मिनिमम 12 ते मॅक्झिमम 15%. बघा, आता 15%पेक्षा एकाही मंत्र्याला जास्त घेतलं जाणार नाही, एकाही मंत्र्याला म्हणजे 91, बघा 91 असं मराठीत लिहायचं, त्यापेक्षा एक्याही, बघा एक्या एक्या, हे बघा इथं पण एक्या इथं पण एक्या असं लक्षात ठेवा. 91 या घटनादुरुस्तीनं अशी तरतूद केली की 15%पेक्षा एकाही मंत्र्याला मंत्रिमंडळात जास्त एकही मंत्री एकाही मंत्र्याला मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही. 91 घटनादुरुस्तीने अशी तरतूद केली की 15%पेक्षा एकाही मंत्र्याला मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही. बघा, अशा ट्रिकनुसार पॉलिटीचे म्हणजे सर्व कलमांचे अशी ट्रिक बनवलेली आहे, त्याचे सर्व कलमांची एक PDF बनवलेली आहे. ती जर हवी असेल तर तुम्ही मला 84 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता आपण पुढचं कलम पाहू. बघा, आता इथे 164(1)(b) बघा, 1(b) बीमध्ये काय तरतूद आहे की पक्षांतर बंदीमुळे एखादा सदस्य मंत्री म्हणून जर अपात्र सदस्य म्हणून जर अपात्र ठरला तर तो मंत्री म्हणूनही अपात्र ठरेल. ही तरतूदसुद्धा 91 घटना दुरुस्तीनेच केलेली आहे. आता या लक्षात कसं ठेवायचं? पक्षांतर बंदी म्हटले ना, पक्षी, पक्षाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? बर्ड म्हणतात. बर्ड, बर्ड म्हणजे पक्षी. हा जो बी आहे, बी फॉर बर्ड बंदी असं लक्षात ठेवा. बर्ड बंदी, बर्ड बंदीमुळे एखादा सदस्य अपात्र ठरत असेल तर तो मंत्री म्हणून सुद्धा अपात्र ठरणार, असं बी फॉर बर्ड असं लक्षात ठेवा. त्यानंतर 164(2), 164(2मध्ये काय सांगितले की मंत्रिमंडळ हे विधानसभेला जबाबदार असेल असं सांगितलेलं आहे. तर आता 2 मंत्रिमंडळ विधानसभेला जबाबदार असेल हे 2मध्ये सांगितले, लक्षात कसं ठेवायचं बघा. शिवसेना, आता इथं शिवसेवा झालं आहे, ते शिवसेना आहे. शिवसेना आणि भाजप या दोन पक्षाचे मंत्रिमंडळ विधानसभेला जबाबदार असेल असं लक्षात ठेवा. शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांचे मंत्रिमंडळ म्हणजे 2 कलम 2 असं लक्षात राहील. त्यानंतर 164(3) आहे मंत्र्यांची शपथ. बघा, 164(3) काय आहे? मंत्र्यांची शपथ. त्यानंतर 164(4) आहे, जर सलग 6 महिने विधिमंडळात त्याने चरण ठेवले नाही तर मंत्रिपद जाणार. एखादा मंत्री तो सलग 6 महिने विधिमंडळात गेलाच नाही, त्यानं म्हणजे 4 चरण असं लक्षात ठेवा, गेलाच नाही तर त्याचं मंत्रिमंडळ रद्द होणार. मी चरण चरण ठेवले नाही, चारण चरण म्हणजे कलम 164(4मध्ये तशी तरतूद आहे, म्हणून मी तू असं म्हणतोय चरण चारण चार चरण असं लक्षात ठेवा. त्यानंतर 164(5) शेवटचं कलम आहे 164(5), यामध्ये आहे की मंत्र्यांचं वेतन आणि भत्ते. बघा, 164(5मध्ये मंत्र्यांचे वेतन आणि भत्ते दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे दोन कलम पाहिलेले आहेत आपण, 163 आणि 164, जे की खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ थोडा मोठा झाला, मात्र एक्सप्लेन करून सांगितलं तुम्हाला व्यवस्थित म्हणून मोठा झाला, पण हे तुम्हाला विसरणार नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाचे कलम आहेत 164(1)(a) आणि 164(1)(b), हे दोन कलम सर्वात महत्त्वाचे आहेत. ए फॉर मंत्रिमंडळाचा आवाका आणि बी फॉर बर्ड बंदी असं लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपलं टेलिग्रामसुद्धा चॅनल आहे, ते सर जॉईन केलं नसेल तर ते सुद्धा जॉईन करून घ्या. तसेच याची संपूर्ण PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.